जनता पार्टीच्या पदाधिकारी श्री संदीप गावडे यांनी काही वेळापूर्वी प्रेस घेतली आणि त्या प्रेस मध्ये त्यांनी गेळेगावाविषयी एक निर्णय झालाय की जमीन वाटप संदर्भात तो त्यांनी जाहीर केला की स्वतंत्र झाला स्वातंत्र्य झाल्यासारखं वाटत मला त्यांना सांगायचं आहे भारत देश एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झालं त्यामुळे हे स्वतंत्र झालं ते स्वतंत्र झालं स्वतंत्र कोणी केलं त्याचं नाव घेणं सुद्धा तेवढंच अपेक्षित होत दोन हजार एकोणीस मध्ये गव्हर्नमेंटकडे ऍप्लिकेशन दिली गेली आणि दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार जे कबरू बागायतार आहेत त्याने वाटप काही झालेलं आहे पण जमिनीच समान वाटप झालेलं आहे पण आंबोलीतल्या ग्रामस्थांनी आणि चौकोच्या ग्रामस्थांनी असं सांगितलं की जोपर्यंत जो वन विभाग आहे वन विभागाच्या जो शेरा आहे तो जो मध्ये निघत नाही तो मध्ये तुम्ही वाटप करू नका कारण ते दोन्ही एकत्र झाले पाहिजे कबरू बागायतदार आहे आणि जो फॉरेस्टचा जो शेरा लागला होती तो निघी निघा निघाल्यावरच तुम्ही वाटप पत्रकार दोन हजार तेवीस ते घेऊन सांगितलं की समान वाटप झालं स्वतंत्र झालं आणि त्यात त्यांनी सन्मान ज्यांनी केलं केसरकर साहेबांनी आणि त्याचे जे अध्यक्ष आहे हे केसरकर साहेब आहेत तिन्ही गावाचे ते सुद्धा सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांच्या अध्यक्षतेखालीची जेव्हा मिटिंग झाली दोन हजार बावीस ला बैठक झाली त्यावेळी त्यांच्या निदर्शनानुसार त्यांना अध्यक्ष केले गावाच्या सरपंचा सरकारी अधिकारी त्यामध्ये कमिटीत आहे त्याच्यामुळे मी केलं तीनशे पासष्ट दिवसात हे झालेलं नाही किंवा सहा महिने असं होत नाही त्याच्यामुळे केसरकरांचं नाव बाजूला ठेवून मी काहीतरी केलं असं आयुर्भाव आविर्भाव ते आणतायत पण हे जनतेला माहिती आहे केसरकर यासाठी दहा वर्ष लढा देत आहेत जर आता सुद्धा आम्ही आंबोरे आम आणि चौकच्या कबलूबागतल्या जमिनी आहे त्याचं समान आम्ही करू शकतो पण तसं ती, तिकडच्या ग्रामस्थांना ते नको आहे म्हणून आम्ही थांबलेला आहे आपल्याला ह्या गोष्टीचं वाईट भेटलं ज्या माणसाने केलं त्याचं नाव नाही घेता फक्त आपल्या पक्षातील पक नेत्यांची नावं घेऊन तुम्हाला जनतेला काय दाखवायचं तुम्ही बोलणार आणि आम्ही गप्प बसणार असा विषय नाहीये याची जी खरी जर मेहनत असेल मी कोणी त्याच्यात मेहनत घेतली नाही असं म्हणत नाहीये कोणी सर्वांनी खालू द्यायची मदत केली असेल ज्या माणसाने हा लढा उभारला ज्या माणसाने हा लढा तडीच नेला त्या माणसाचं ना नाव न घेणं हे योग्य नाही त्यात हे चौकूचे ग्रामस्थाचे अध्यक्ष आहेत ह्या संदर्भात दिनेश गावडे उद्या त्यांना जर वाटलं कबरू बघायला तर जमिनी आम्हाला वाटून द्या उद्या वाटून देऊ शकतो पण वन खात्याचे जे जमिनी आहेत जे लागले ला फॉरेस्ट त्याच काय त्याचा जो शासन निर्णय आहे हा तुम्हाला मी सर्वांना देईन शासन निर्णय हा सगळ्या दे हा दोन हजार तेवीस मध्ये झालेला आहे हे दोन हजार पंचवीस आहे दोन तीन वर्षांनी येऊन मी केलं मी केलं काय केलं केलं काय त्याच्यामुळे संदीप गोडे जर का सुने माणसाने असं बोलू नये मला वाटलं नव्हतं की संदीप गोड जर काही हुशार व्यक्ती महत्व मी केलं मी केलं माझ्या नेत्यांनी ने केलं असं करेल आम्ही म्हणत नाही तुमच्या नेत्याने काहीच नाही केलं पण ज्या माणसाने या विधानसभेचे गेली पंधरा सोळा साडे पंधरा वर्ष या आमदार म्हणून काम करतात त्यांच्याशिवाय झालं काय काहीच नाही केलं या ज्या मीटिंग झाल्या त्यांच्या मुख्यमंत्र्यांबरोबर अन्य कोणाबरोबर वन खात्या बरोबर सर्वांबरोबर अध्यक्ष पद आहे ते सीएम नेमलेलं आहे आज यार आहे तेव्हाच झालंय पण लोकांनी लोक म्हटले चौकचे आणि आम्हाला एकावेळी पाहिजे म्हणून त्याच्यामुळे त्यांनी असं परत कधी वक्तव्य वक्त करू नये मी थोडक्यात बोलतोय थो। खाजगी होणे असं त्याचे खाजगी एक एक होणे एकदम एकदम त्याचे जाते सुद्धा सरकार जपते येणाऱ्या एक दो दोन महिन्यात तर सोडवतील आणि दोन्ही गोष्टी एका वेळी एकत्र करून समान वाटप केलं जाईल मी तुम्हाला एवढंच सांगण्यासाठी सांग हे जे कोणी जर काम असेल गेच चौकोस आणि आंबुलीच त्याच्यातला शंभर टक्के काम हे सन्मान्य केसरकर साहेबांनी केलेला अन्य कोणाचा काही संबंध नाही सांगतोय त्याचे अध्यक्षच सीएमने नेमलेले आहेत सन्मान्य केसरकर साहेबांना फक्त ग्रामस्थाने नको म्हटलं म्हणून कबलबागा त्याचे समान वाटप शिल्लक आहे आता गैर गैर सुद्धा खासगी होणार आहेत ते वाटायचं आहे ते उद्या घेणार नाहीत त्याच समान वाटप आहेत कबर दाखवायची कोण त्याचा अध्यक्ष आहे कोणी केलंय दोन हजार एकोणीस पासून कोण बोलतोय सहा महिन्यात झालं का त्याच्यामुळे थोडक्यात बोलतोय जास्त काय बोल बोलत, बोलत नाही तुम्हाला जे ची कॉपी सगळ्यांनाच मी देईन की जी खासगी संदर्भात जी आहे तो सुद्धा न पण काम झालेलं आहे ते सुद्धा केसर करतील थोडं मला या ठिकाणी काही घरात मागच्या वर्षी राहिलेले फटाके यंदा ह्या गणपतीला फोडतात तसंच भाजपचे काही कार्यकर्ते गेल्या वर्षी फटाके यंदा फोडले ज्या गेळेतले जे जमिनी होते त्याचे सातपमंत्री आणि दीपक भाईंनी दिले होते एक वर्षापूर्वी ती आता परत दिली काय दाखवायचं काय असे शेळे फटाके फोडू नका एवढं त्यामुळे तुम्हाला तुमच्या माध्यमात सांगायचं आहे एका गावापुरती गेलं काय दोन गाव आहेत ना एवढे मोठे गाव आहे दापोली चौकूळ गेल्याचे धापट मोठे गाव आहे फक्त आंबोली चौकुलचं काय झालं नाही मग एक ते गेळ्याच काय झालं गेळे स्वतंत्र झाला आणि दा, दोन गाव पारतंत्र देतात अजून त्यांना कधी स्वतंत्र करूया आंबोली चौकुलच्या ग्रामस्थाने जा समजा जो वन विभागाचा शहर तुम्हाला सांगतो जर आंबोली चौकूच्या लोकांनी जर सांगितलं कबलू बाजार जमणे आम्हाला वाटत असं त्यांची जर मागणी केसरकर साहेबांकडे आली माझ्याकडे नाही तर आम्ही केसरकर साहेबांना सांगू त्यांच्या प्रश्न सुटलेला आहे मग एकाच गावाला एक आहे वाटून दाखव आंबोली चौकूच्या या लोकांना लोकांचा विरोध आहे पहिलाच सुटला होता सुटलाय